Aawaz Maharashtracha.
अलीकडेच कल्याण फाटा येथील डोंगरावर असलेल्या गणेश घोळ मंदिराच्या परिसरात काही नराधमांनी वाईट कृत्य करून अक्षता म्हात्रे आगासकर हिची हत्या केल्याची घटना घडली होती. या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करीत ही घटना अत्यंत क्लेशदायक असून या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी बावीस जुलै रोजी सायंकाळी घणसोली गावातील हजारो ग्रामस्थांनी एकत्रित येऊन संपूर्ण गावातून जनआक्रोश रॅली काढून घटनेचा निषेध केला. त्यामुळे खुनाचा हा खटला जलदगती न्यायालयात चालवून अक्षता म्हात्रेच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपींविरोधात गंभीर गुन्हा दाखल करून सर्व आरोपींना फाशीची कठोर शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी सोमवारी बावीस जुलै रोजी सायंकाळी संपूर्ण घणसोली गावातून हजारोंच्या संख्येने ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे जनआक्रोश रॅली काढून या दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध केला. अक्षता म्हात्रे बेपत्ता प्रकरणात दरम्यान दिरंगाई केल्यामुळे नवी मुंबईतील एन आर आय पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षक मीना वराडी यांना निलंबित करण्यात आले आहे. हत्याकांडातील तीन आरोपींसह तिचा शारीरिक आणि मानसिक छळ करून तिला घर सोडण्यास भाग पाडल्याप्रकरणी तिचा पती कुणाल म्हात्रे, सासू मंदा म्हात्रे, नणंद दीपमाला कडू यांच्याविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पती आणि सासूला अटक करण्यात आली आहे. तर नणंद दीपमाला कडू हिचा शोध घेत आहेत. घणसोली गावातून भर पावसात काढण्यात आलेल्या भव्य रॅलीत विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी तसेच सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.